अरविंद सहकारी बँकेच्या वरुड शाखेत अरविंद बाबूंची जयंती साजरी.
Offer, offer, offer! Veera mobile and electronics. सर्व प्रकारचे मोबाईल आणि एल ई डी टीव्ही आणि वॉशिंग मशीन, फ्रीज उपलब्ध. आकर्षक ऑफरवर आकर्षक गिफ्ट. चला तर मग, वरुड मधील सर्व ग्राहकांनी वीरा मोबाईल शॉपीला भेट द्या आणि आकर्षक गिफ्ट मिळवा. मोबाईल रिपेअरिंग केला जाईल. चला तर, आलेल्या संधीचा लाभ घ्या.
अरविंद सहकारी बँकेच्या वतीने वरुड शहरातील शाखेमध्ये रविवार दिनांक बारा तारखेला मोठ्या उत्साहामध्ये अरविंद बाबू देशमुख यांची जयंती साजरी करण्यात आली. काटोल शहरामधील लोकप्रियतेबद्दल उच्चांक गाठलेल्या अरविंद बाबू सहकारी बँकेने वरुड शहरात अल्पावधीतच ग्राहकांचा विश्वास मिळवण्यामध्ये तथा बँकेच्या व्यवहारामध्ये लोकप्रियता मिळवली आहे. या बँकेमध्ये स्थानिक संचालक असलेले अशोकराव देवते हे सातत्याने नवनवीन उपक्रम राबवून बँकेला समोर नेण्यामध्ये सातत्याने प्रयत्न करत असतात. रविवार दिनांक बारा तारखेला अरविंदबाबू देशमुख यांचा जयंती उत्सव शाखेमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी अरविंदबाबू देशमुख यांच्या प्रतिमेला हारार्पण करून जयंतीच्या दिनी अरविंदबाबू देशमुख यांच्या तसेच त्यांच्या कार्याबद्दल यावेळी उजाळा देण्यात आला. या जयंती उत्सव कार्यक्रमाला अरविंद अरविंद सहकारी बँकेचे संचालक अशोकराव देवते, क्रांतीज्योती ब्रिगेडचे जिल्हा संघटक विनय चौधरी, पॉवर ऑफ मीडियाचे शहर अध्यक्ष स्वप्नील आजनकर या मान्यवरांसह छत्रपती शेळके, निलेश बनसोड, पंकज ठाकरे, सौभाग्यवती ठाकरे, विजय वासाडे, अंकित चोरे, सागर तिडके, पवन पारडसिंगे, मोरेश्वर बोडके, नितीन अंजीकर यांची यावेळी प्रामुख्याने उपस्थिती होती.